लक्ष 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 लक्ष.
कैलासवासी सदाशिव भिकाजी निखाडे यांच्या 11व्या पुण्यस्मरणानिमित्त कीर्तन सोहळ्याचं आयोजन. ओझरखेड, तालुका दिंडोरी येथे कैलासवासी सदाशिव भिकाजी निखाडे यांच्या 11व्या पुण्यस्मरणानिमित्त खास जाहीर कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम शुक्रवारी दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी रात्री 9 ते 11 या वेळेत संपन्न होणार आहे. या कार्यक्रमात कीर्तनकार म्हणून हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर हजेरी लावणार आहेत. त्यांच्या प्रवचनातून भक्तांना अध्यात्म आणि संस्काराचा संदेश मिळेल. कार्यक्रमाचं आयोजन कुमार पंकज शिवा सदाशिव निखाडे यांनी केलं आहे.
मी पंकज सदाशिव निखाडे, ओझरखेड. आमचे वडील कैलासवासी सदाशिव भिकाजी निखाडे यांचे 11वे पुण्यस्मरणार्थ हबप समाज प्रबोधनकार हबप इंदुरीकर महाराज देशमुख यांचे जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम वार शुक्रवार दिनांक 17/1/2025 रोजी रात्री 9 ते 11 या दरम्यान आयोजित केला आहे. तरी तालुक्यातील सर्वच परिसरातील ग्रामस्थांनी उपस्थित राहावे ही विनंती.
Nashik Laksh News bureau report, Nashik.